नाना पटोले त्यांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये तुलनेने कच्चा लिंबू कसा काय निवडला? पटोळे यांना निवडून आणण्याचं आश्वासनच दिलेलं नाहीये, तर हमी घेतलेली आहे. म्हणजे इथे गॅरंटी जी काही आहे ती नाना पटोलेंची आहे. प्रफुल्ल पटेल म्हणजे त्याला काय म्हणतात की माझं नेतृत्व सक्षम आहे असल्या थाटात ते वावरत असतात. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने विदर्भातला एकही मतदारसंघामध्ये आपला उमेदवार दिलेला नाही. प्रफुल्ल पटेलांनी परिणय फुके यांना उमेदवारी मिळू नये याच्यासाठी बऱ्यापैकी प्रयत्न केले होते. काँग्रेसेतर किंवा भाजपेतर मतांकडे दुर्लक्ष करू नका, कारण यांची जी काही टक्केवारी आहे, यांचं जे काही मतदान आहे त्यांनी कदाचित आश्चर्यात टाकणारा निकाल आपल्या पुढे येऊ शकतो. आपल्या मतदारसंघाचं मागासलेपण हा एक महत्वाचा मुद्दा भंडारा गोंदिया मतदारसंघात राहील असं मला वाटतं. दशकभरात एकही मोठा उद्योग आला नाही. एम I D सीतल्या भूखंडांवर गुरे चरत असतात. धान उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते सुटलेले नाही आहेत. उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभावाचा मुद्दा जो होता तो अद्याप प्रलंबित आहे.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, द पॉलिटिक्सच्या Hyperlocal या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आपण आज अशा मतदारसंघाबद्दल बोलणार आहोत ज्याची ओळख दिग्गजांना पराभूत करणारा मतदारसंघ अशी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रफुल्ल पटेल, डॉक्टर श्रीकांत जिचकार यांच्यासारख्या दिग्गजांना इथे पराभूत व्हावं लागलंय. तो लोकसभा मतदारसंघ म्हणजे भंडारा गोंदिया. या मतदारसंघातला एक गमतीचा भाग असा म्हणजे दोन हजार चौदा मध्ये भाजपकडून नाना पटोले यांनी राष्ट्रवादीच्या प्रफुल्ल पटेल यांचा पराभव केला होता. ते नाना पटोले आज काँग्रेसमध्ये आहेत. तर राष्ट्रवादीचे खासदार राहिलेले प्रफुल्ल पटेल आज महायुतीमध्ये भाजपचा पार्टनर म्हणून भूमिका निभावत आहेत. तर आज भंडारा गोंदियातली राजकीय समीकरणं काय आहेत? काँग्रेसचे प्रशांत पडोळे विरुद्ध भाजपचे sunil mendhe यांच्यात कोणाचं पारड पारडं जड असेल, यावर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत पुन्हा आहेत नागपूर महाराष्ट्र टाइम्सचे निवासी संपादक श्रीपाद अपराजित सर. सर, स्वागत आहे आपलं. सर, माझा पहिला प्रश्न असा आहे की भंडारा गोंदियाकडून पूर्वी राष्ट्रवादी निवडणूक लढवत होती, आता महाविकास आघाडीकडून हा मतदारसंघ काँग्रेसला सोडण्यात आलाय, त्याचं कारण काय आहे?
तुम्ही आधीच म्हटलं किंवा उल्लेख जसा केला तसा हा दिग्गजांना पराभूत करणारा मतदारसंघ जे आहे ते विश्लेषण अगदी योग्य आहे. या दिग्गजांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव व्हावा हे शल्य फक्त भंडाऱ्याच्या मतदारसंघातल्या लोकांना आहे असं समजण्याचं काही कारण नाही. संपूर्ण वैदर्भीयांच्या माथ्यावरची ती हळहळती जखम आहे असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही.
बाबासाहेबांचा पराभव झाला ह्याचे दाखले अनेक वर्षांमध्ये इथे दिले जातात. त्याचा परतावा किंवा त्या त्याचं त्या ती जी चूक झाली होती, ते जे वैषम्य इतके वर्ष या मतदारसंघातल्या लोकांनी पाळून ठेवलं होतं, त्याला आपण सामाजिक एक ज्याला आपण त्या एकोप्याने उत्तर देऊयात असे उल्लेख या मतदारसंघात नेहमी होत आलेले आहेत. आता या मतदारसंघाची ज्या गमती जमती आपण आता थोड्या वेळापूर्वी बोललो तर त्या तशाच आहेत की साधारणतः हा मतदारसंघ एक याच्या गमजा जरा थोड्याशा निराळ्या आहे. खरं तर ज्या वेळेस याची पार्श्वभूमी मी तुम्हाला थोडी सांगतो, ज्या वेळेला जनसंघ आधी जेव्हा होता, म्हणजे भारतीय जनता पार्टीचा उदय व्हायच्या आधीच्या काळामध्ये किंवा प्रारंभीच्या काळामध्ये ज्या मतदारसंघांनी किंवा ज्या पूर्व विदर्भानी भारतीय जनता पार्टीला बळ दिलं होतं तो परिसर आहे हा सगळा. म्हणजे जुन्या काळामध्ये जेव्हा इकडे सुमतीताई सुकळीकर असतील, तिकडे चंद्रपुरात दादा देशकर असतील किंवा भंडाऱ्यामध्ये लक्ष्मणराव मानकर वगैरे हे जे असे दिग्गज होते, ह्या दिग्गजांनी जुन्या भारतीय जनता पार्टीच्या विचारांचं भरणपोषण करण्याचं काम त्या काळामध्ये केलं. म्हणजेच ज्या वेळेला विजय दुष्कर होता या सगळ्या संघ परिवाराच्या संस्थांना, त्यावेळेला एक कसदार काम या लोकांनी तिथे उभं केलं होतं. म्हणजे विरोध हा प्रत्येक राजकीय पक्षाला होत असतो, पण त्यांनी नेकीने तो किल्ला लढवत ठेवला हे जास्त महत्वाचं आहे. या पार्श्वभूमीवर जेव्हा आता आपण अलीकडे बघतो तेव्हा आपल्या लक्षात येत आहे की या पूर्ण मतदारसंघामध्ये फार राजकारणाचा खेळ झालेला आहे एका अर्थाने आपण समजा जर म्हटलं तर, की ज्या पद्धतीने काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे हेवीवेट नेते ज्याला आपण म्हणतो ते प्रफुल्ल पटेल, या सगळ्यांमुळे या मतदारसंघांवर लक्ष लागलेलं आहे सगळ्यांचं. आता काँग्रेसने जेव्हा डॉक्टर प्रशांत पडोळे या तशा अपरिचित चेहऱ्याला जेव्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं तर आधी तर हा डमी उमेदवार आहे अशी चर्चा झाली, म्हणजे असा ठपका ठेवला गेला. भाजपचे उमेदवार sunil mendhe जे आहेत त्यांची वाट आता सोपी आहे असं त्यावेळेस प्रचारामध्ये बिंबवलं गेलं, पण मग आरोप प्रत्यारोप झाले, वातावरण चांगलंच तापलं. सोपी निवडणूक थोडीफार अटीतटीची झाली आहे, पण आता विजयाचं गणित कसं असेल याचे आडाखे बांधणं सुरू झालेलं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता याच्यामध्ये अनेक काही पण आहेत की म्हणजे जसं प्रशांत पडोळे आणि sunil mendhe तर आहेतच, पण बसपचे संजय कुंभलकर असतील, वंचित बहुजन आघाडीचे संजय केवट असतील, असे एकूण साधारणतः अठरा उमेदवार इथे रिंगणात आहेत. तरी थेट लढत मात्र मेंढे आणि पडोळे यांच्यातच आहे. आता एकोणीस एप्रिलला काही फार दिवस राहिलेले नाही आहेत, अगदीच हातातोंडाशी लढाई आलेली आहे. दोन जिल्हे, सहा विधानसभा आणि त्यातल्या जवळपास म्हणजे दीड हजारांवर गावांचा मिळून हा मतदारसंघ बनलेला आहे. त्याच्यात शहरी आहे, निमशहरी आहे, ग्रामीण आहेत, आदिवासी आहेत आणि काही प्रमाणामध्ये माओवादग्रस्त भागांचा सुद्धा या मतदारसंघाचा समावेश आहे. बरं, आता इतकं करत असताना आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जी रंजकता ज्याला आपण म्हणतो ना, तर त्यावेळेस एक आपण जेव्हा बघतो तर दोन हजार चार मध्ये इथे भाजपच्या शिशुपाल पटलेंनी विजय मिळवला होता आणि त्यांनी प्रफुल्ल पटेल यांचा पराभव केला होता. नंतर पाच वर्षांनी आपण दोन हजार नऊ मध्ये जेव्हा येतो तर तेव्हा प्रफुल्ल पटेल ते राष्ट्रवादी काँग्रेसचेच होते, त्यांनी विजय मिळवला आणि त्यावेळेस त्यांनी काँग्रेसच्या नाना पटोलेंना पराभूत केलं होतं. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये म्हणजे ज्यावेळेस मोदींची लाट होती तर त्यावेळेस हे जे नाना पटोले होते ते भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर उभे राहून त्यांनी पराभव केला होता तो राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रफुल्ल पटेलांचा. म्हणजे हे बघा, उमेदवारांचं आदान प्रदान ज्याला आपण म्हणतो ते कसं असतं. त्यानंतर दोन हजार चौदा मध्येच मग तुम्हाला माहिती आहे की नरेंद्र मोदींसोबतचा बेबनाव, त्याच्यानंतर नाना पटोलेंनी केलेला भाजपचा त्याग, त्यानंतर भंडारा गोंदिया मतदारसंघात झालेली पोटनिवडणूक आणि त्या पोटनिवडणुकीत जो म्हणजे काँग्रेसच्या उमेदवारांनी राजीनामा दिला होता, मात्र पोटनिवडणूक झाली आणि उमेदवार जो होता तो राष्ट्रवादी काँग्रेसचा होता आणि त्यावेळेस मात्र प्रफुल्ल पटेल नव्हते तर मधुकरराव कुकडे या उमेदवारांनी तिथे विजय मिळवला होता आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा पराभव केला होता. त्यानंतर पुन्हा दोन हजार एकोणीस अलीकडचे पाच वर्षांच्या पूर्वीचेच असल्यामुळे त्याचे आकडेवारी आपल्याला माहिती आहे, पण तेव्हा मेंढेंचं आगमन झालं आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नाना जयराम पंचबुद्धे यांचा पराभव केला. म्हणजे एकूणच तुम्हाला या सगळ्या घडामोडींमध्ये एक गोष्ट लक्षात येते आहे की या सर्व म्हणजे भंडारा गोंदियाच्या निवडणुकीमध्ये उमेदवारांचं आदान प्रदान, त्यांचा पार्टी बदल आणि अलीकडच्या काळामध्ये ज्यांच्या विरोधात आपण लढलो आहे त्यांनाच पक्षात घेतल्यानंतर निर्माण झालेली आत्मीयता किंवा नव आत्मीयता सुद्धा त्याचं वर्णन तुम्ही करू शकता. तर याचं याची अनुभूती भंडारा गोंदिया मतदारसंघातील मतदार घेत आहेत.
आणि ही अनुभूती घेत असताना आता नक्की कोणाला मतं द्यायचं, कोणाला द्यायचे मतं तर कोणाला द्यायचे, हा प्रश्न, हा असा बाका प्रसंग नक्कीच या मतदारसंघातील मतदारांपुढे उभा राहिला असेल. थोडक्यात सांगायचं तर म्हणजे राजकारण जे आधी तत्वांवर लढवलं जात होतं त्या तत्वांना समजा जर हरताळ फासल्यानंतर आणि राजकारणात सर्व काही क्षम्य आहे हा समजा जर राजकारणाचा नियम बनू पाहत असताना किती तडजोडी कराव्यात याचा वस्तुपाठ म्हणून आपण या मतदारसंघाचा उल्लेख मात्र नक्की करू शकतो.
कॉंग्रेसकडून प्रशांत पडोळे यांना उमेदवारी देण्यात आली. तो अगदीच नवीन चेहरा आहे असं तर सगळ्यांनाच ठाऊक आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांचं डिपॉझिटही जप्त झालं होतं. अशा उमेदवाराला काँग्रेसने उतरवलं का उतरवलं असा प्रश्न विचारला जातोय. प्रशांत पडोळेंना उमेदवारी मिळण्यामागे काय कारण आहेत की काँग्रेस समोर अन्य पर्याय नव्हते?
डॉक्टर प्रशांत पडोळे हे तसे अपरिचित आहेत ह्या म्हणण्याला निश्चितपणे वास्तविकता आहे ही. आता हे प्रशांत पडोळे हे सहकार महर्षी यादवराव पडोळे यांचे पुत्र आहेत. ते कुणबी समाजाचे नेते होते यादवराव पडोळे आणि त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये बरीचशी कामं केलेली आहेत. सहकारात त्यांची प्रतिष्ठा अजूनही कायम आहे. आणि हे जरी उमेदवार म्हणून अपरिचित असले तरी त्यांनी युक्रेनमधून डॉक्टरकीची पदवी मिळवलेली आहे. नंतर भंडारा शहरातील त्या मुस्लिम लायब्ररी चौक म्हणून एक लोकप्रिय चौक आहे, तिथे त्यांनी छोटंसं क्लिनिक उभारलं. त्याच्या शेजारी त्यांच्या भावाने मेडिकलचं दुकान टाकलं. दोन्ही भाऊ व्यवसाय करत असताना मग कोरोनाच्या लाटेमध्ये हे डॉक्टर म्हणून फार लोकप्रिय झाले, त्यांचं नाव गाजलं बऱ्यापैकी. आणि त्या भरोशावर मग त्यांनी यादवराव पडोळे मेमोरियल ट्रस्टची स्थापना केली, मग सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभारलं. प्रत्येक निवडणुकीच्याच वेळेत तसं म्हटलं तर हे प्रशांत पडोळे सक्रिय असतात, म्हणजे ते एकदमच कुत्र्याच्या छत्रीप्रमाणे उगवले आहेत असं समजायचं काही कारण नाहीये. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सुद्धा डॉक्टर पडोळे यांनी साकोली विधान विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. म्हणजे आपण मगाशी जे बोललो की भंडारा गोंदिया मतदारसंघातील उमेदवारांचं आदान प्रदान, तर तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या. पण हे निवडणुकीच्या काळात सक्रिय होतात आणि मग नंतर पाच वर्ष दिसत नाही असा त्यांच्यावर आरोप आहे. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे नाना पटोले यांच्या विरोधात हे उभे होते, पण त्यांना काही तेव्हा फारशी मतं काही मिळाली. आणि निवडणुकीच्या पूर्वी डॉक्टर पडोळे यांचा जो भाऊ होता त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याची चर्चा होती. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्या डॉक्टर पडोळे यांच्या निवासस्थानी भेट दिल्याची काही छायाचित्र सोशल मीडियावर तेव्हा व्हायरल झाली होती.
पण अचानक काँग्रेसचं तिकीट मिळाल्याने हे नक्की काँग्रेसमध्ये आले तरी केव्हा आणि यांच्या येण्यामागचं कारण आहे तरी काय, ह्याची चर्चा मात्र जोरदार रंगली. ज्या पद्धतीने अलीकडे एखाद्या उमेदवाराचा म्हणा, एखादा पक्षप्रवेश तो तितकासा धक्का देणारा काही राहिलेला नाहीये. त्याच्यामुळे त्याच्यामुळे डॉक्टर पडोळेंचाही काँग्रेसमधला प्रवेश तो असा फारसा धक्का देणारा नसला तरी नाना पटोले म्हणजे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासोबतचं त्यांचं सख्य आणि प्रदेशाध्यक्षांनी अवघ्या राज्याला राज्यामध्ये महाविकास आघाडी निवडून येण्यासाठी प्रयत्नरत असताना, म्हणजे नाना पटोलेंनी आश्वासन दिलं असताना त्यांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये तुलनेने कच्चा लिंबू कसा काय निवडला हा त्यांच्यावरचा मुख्य म्हणजे आरोप होता. पण तसं असतानाही तुम्हाला माहिती असेल की नाना पटोले यांनी पडोळे यांना निवडून आणण्याचं आश्वासनच दिलेलं नाहीये, तर हमी घेतलेली आहे. म्हणजे इथे गॅरंटी जी काही आहे ती नाना पटोलेंची आहे. ते असं म्हणतात की मी पडोळेंना निवडून आणेन, पण म्हणजे मी तुम्हाला हा आता प्रवास सांगितला की साधारणतः ते पडोळे कोण होते, त्यांचा राजकीय वारसा कसा होता, ते शिवसेनेतून मग नंतर काँग्रेसमध्ये कसे आलेत आणि आता काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी त्यांच्या विजयासाठी कसं जीवाचं रान करणं सुरू केलेलं आहे. अशा याच्यामध्ये एक गोष्ट निश्चित आहे की पडोळे नावाच्या तुलनेने अपरिचित असलेल्या उमेदवाराचं ते काही वर्तमान होतं ते निवडणुकीच्या काळातलं होतं. आता निवडणुकीचा काळ जसा झपाट्याने मतदानाकडे येतो आहे तर त्यावेळेस ते अपरिचित राहिलेले नाहीयेत. त्यांच्यासाठी अनेक काँग्रेसजन झपाट्याने कामाला लागले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही भारतीय जनता पार्टीचे सक्रिय उमेदवार जे आहेत मेंढे, sunil mendhe, त्यांच्यात आणि या डॉक्टर पडोळे यांच्यामध्ये ही लढत अटळ आहे.
सर, या दोन्ही उमेदवारांमध्ये सध्या कोणाचं पारडं जड वाटतंय?
नाही, कसं आहे माहिती आहे का की उमेदवार साधारणतः या निवडणुकीमध्ये sunil mendhe जे काही आहेत ते लोकांच्या संपर्कात होते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकांना खूप उर्मट किंवा उद्धट असा लोकप्रतिनिधी आवडत नाही. sunil mendhe यांचं वैशिष्ट्य असं आहे की ते लोकांच्या संपर्कात तर असतातच, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांची तशी तुलनेने मवाळ प्रतिमा आहे. म्हणजे सुनील मेंढेंनी पुरेसं आक्रमक व्हावं असा सल्ला किंवा असा मित्रत्वाचं मार्गदर्शन ज्याला आपण म्हणतो त्याचे अनेक त्यांना अनेक जण करत असतात, पण मुळात हा sunil mendhe यांचा तो गुण नाही आक्रमक होण्याचा, पण ते कामामध्ये मात्र नेटाने कामाला लागतात. संघ परिवाराचं बॅकग्राऊंड त्यांना आहे सुनील मेंढेंना, सगळ्यात महत्वाचं म्हणजे. आणि जसं आपण मी तुम्हाला पडोळेंचं वर्णन सांगितलं त्याचप्रमाणे सुनील मेंढेंचंही वर्णन सांगायला हवं.
की ज्या काळामध्ये म्हणजे अलीकडच्या काळामध्ये नवनवीन कारसेवकांचा परिचय आपल्याला होतो आहे, पण तत्कालीन कारसेवेमध्ये sunil mendhe सहभागी झाले होते आणि ज्या वेळेला असा प्रचार केला होता म्हणण्यापेक्षा असा आरोप देवेंद्र फडणवीस यांच्यावर उद्धव ठाकरे यांनी केला होता की जेव्हा कारसेवा सुरू होती त्यावेळेला आपले देवेंद्र फडणवीस अगदी रांगत होते किंवा पाळण्यात होते वगैरे, तर त्याचा पहिला विदर्भातून प्रतिवाद करण्याचं काम जे काही आहे ते सुनील मेंढेंनी केलं होतं. आणि त्यांनी त्यावेळेस आपल्या इंटरव्ह्यूज मध्ये सांगितलं होतं की हो, मी अयोध्येला तेव्हा कारसेवक म्हणून गेलो होतो आणि माझ्यासोबत नागपूरहून देवेंद्रजी आले होते. तर असा एखादा आपला साथी किंवा राजकीय सखा जेव्हा आपली बाजू उचलून धरतो तर त्यावेळेस त्याला एक महत्व येतं. पण असं असतानाही या सुनील मेंढेंची आणि देवेंद्र फडणवीसांची मैत्री म्हणावी तर तशी त्यांची घसट किंवा तसं त्यांचं सख्य मेंढेंच्या पेक्षा परिणय फुकेंच्या सोबतच आहे. आणि देवेंद्रजींचे मित्र म्हणून परिणय फुके भंडाऱ्यामध्ये गेले, ते नागपूरहून गेले, पण त्यांनी तिथे काम वाढवलं आणि मग प्रतिस्पर्धी उमेदवार जो राहील तो राहील, पण या दोघांमध्येच म्हणजे मेंढे आणि परिणय फुके यांच्यापैकी आपला उमेदवार कोण राहील असा प्रश्न तिथल्या मतदारसंघातील लोकांना पडायला लागला. आणि मग नंतरच्या काळामध्ये शह काटशाचं राजकारण वगैरे थोडंसं झालं. म्हणजे मेंढे तसे मवाळ आहेत पण तुलनेने परिणय फुके आक्रमक आहेत. मग यांच्या दोघांमधलं मधली प्रतिस्पर्धा ज्याला आपण म्हणतो ती भारतीय जनता पार्टीला मारक ठरेल की काय इथपर्यंत त्यांची चर्चा रंगली होती. पण मग नंतर देवेंद्रजींनी मध्यस्थी केली, सुनील मेंढेंना तिकीट डिक्लेअर झालं आणि आता परिणय फुके मेंढेंच्या कामाला लागलेले आहेत. तर मला असं वाटतं की मेंढेंची बाजू सध्या तरी प्रचाराच्या तुलनेने बरी आहे आणि डॉक्टर पडोळेंच्यासाठी काँग्रेसचे गटतट जरी कामाला लागले असले तरी पण भारतीय जनता पार्टीने गावागावामध्ये ज्याला आपण म्हणतो ती एक केडर निर्माण केलेला आहे. या याशिवाय त्यांच्या ज्याला आपण म्हणतो की इकडे पक्षाच्या नेत्यांचं मोठं पाठबळ आहे. आणि जेव्हा आपण म्हणतो की इतर नेते कोणते आहेत किंवा काही, तर आपल्याला लक्षात येत आहे की स्टार प्रचारकांचा जोर कोणाकडे आहे हे पण फार महत्वाचं आहे. म्हणजे एकीकडे या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे नेते राहुल गांधी, गृहमंत्री Amit shah या स्टार प्रचारकांनी वातावरण तापवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि यामध्ये पडोळे म्हणा किंवा मेंढे म्हणा याच्यामध्ये मतदारसंघाची रचना समजा जर तुम्ही लक्षात घेतली तर साधारणतः वीस टक्के किंवा वीस साडेवीस टक्के इथे दलित मतदार आहेत. मग पॉईंट सोळा टक्के ख्रिश्चन असतील, एक टक्का साधारणतः जैन वगैरे असेल आणि मुस्लिमांचा टक्का साधारणतः दहा टक्क्याच्या आत आहे. आदिवासी असेल किंवा ओबीसी अशा मतांची समजा जर संख्या एकूण जर तपास तपासली आपण तर तेली, कुणबी, पोवार असे उमेदवार देऊन सर्व राजकीय पक्ष आपले आकडेवारी कशी जुळेल याच्या प्रयत्नात असतात. आता या निवडणुकीत मात्र दोन्ही उमेदवार म्हणजे डॉक्टर पडोळे किंवा sunil mendhe हे दोन्ही कुणबी समाजाचे आहेत. आता अशा वेळेस तेली असेल, पोवार असेल किंवा मग दलित मतं कुणाच्या बाजूने वळतात याच्यावर एक चित्र फार महत्वाचं राहणार आहे. हा टक ही टक्केवारी जी काही आहे ती कशी वळवतो आपण तर याच्यामध्ये फार महत्वाचं आहे. हा मुद्दा मला असं वाटतं की जातीय राजकारण करू नये असा कितीही घोषा आपण लावत असलो तरी पण ही निवडणूक अलीकडच्या काळामध्ये कशा किंवा कोणत्या निकषांकडे चालली आहे हे आपल्याला माहिती आहे. अलीकडच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीने नरेंद्र मोदींच्या नावावर निवडणूक लढवली जात आहे. नाना पटोलेंची प्रतिष्ठा मात्र इथे फार पणाला लागलेली आहे. आणि म्हणजे त्याला काय म्हणतात की जेव्हा काँग्रेस नेते राहुल गांधी यांची डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्यासाठी सभा झाली, साकोलीमध्ये झाली होती ती सभा, तर त्यांनी आपल्या भाषणामध्ये ओबीसींवर फोकस केला होता. म्हणजे राष्ट्रीय मुद्द्यांसोबतच जातीय समीकरण प्रबळ करण्याचा एक प्रयत्न त्यांनी केला होता. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कोण प्रबळ आहे असं आत्ता सांगण्यापेक्षा दोन्ही पार्टीजनी म्हणजे काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीनी अतिशय वेगवान प्रचार भंडारा गोंदिया मतदारसंघामध्ये सुरू केला आहे, हे मात्र आपल्याला नक्कीच ठाशीवपणे सांगावं लागेल.
तर तुम्ही थोड्या वेळापूर्वी वंचित बहुजन आघाडीच्या आणि बसपाच्या उमेदवाराचा उल्लेख केला. वंचित बहुजन आघाडीकडून संजय केवट तर बसपाकडून संजय कुंभलकर आहेत. त्यांची निवडून येण्याची ताकद आहे का की ते काँग्रेसच्या उमेदवाराला डॅमेज करतील?
वंचित बहुजन आघाडी किंवा बहुजन समाज पार्टीचा विचार आपल्याला करायलाच पाहिजे. तो साधारणतः या पक्षाचे उमेदवार एखाद्या मतदारसंघात उभे असोत की नसोत, पण या विचारांची माणसं मात्र सगळीकडे असतात. त्याच्यामुळे हा ही जी काही टक्केवारी आहे ती सर्वत्र मतांमध्ये परावर्तित समजा जर झाली तर विजयाचं गणित बिघडवू शकते किंवा त्याच्या एखाद्याच्या बाजूने झुकवू शकते, तेवढी ताकद त्यांच्यामध्ये निश्चितपणे आहे. तर आता जेव्हा आपण भंडारा गोंदिया मतदारसंघाचा विचार करतो आहे तर या मतदारसंघात मात्र म्हणजे मी पुन्हा पुन्हा म्हणतो की जातीय निकषांवर बोलणं हे खरं तर मी टाळत असतो, पण सध्याची परिस्थिती अशी आहे की ते आपल्याला बोलावे लागतं. या तेली समाजाची जी काही मतं आहेत ते या मतदारसंघामध्ये साधारणतः निर्णायक मानली जातात. एक भारत राष्ट्र समितीचे नेते होते, माजी आमदार आहेत जे म्हणजे चरण वाघमारे, यांना काँग्रेसने उमेदवारी द्यावी याच्यासाठी तेली समाज प्रयत्नशील होता इथे मुख्यत्वे. मग तेली, पोवार आणि दलित मतांच्या बळावर जे काही या मतदारसंघामध्ये गणित मांडलं जाते, पण त्यांना उमेदवारी मिळाली नाही. मग वाघमारे नेमके कोणाकडे जाणार याच्याकडे जरा थोडं लक्ष लागून होतं. मग तुमसरात पटोले आणि वाघमारे यांची तासभरपेक्षा जास्त चर्चा झाली. पाठिंबा कुणाला द्यायचा या संभ्रमात पडलेल्या वाघमारेंनी कार्यकर्त्यांचं मतदान घेतलं. म्हणजे त्यांनी असं दृश्य निर्माण केलं, मी कार्यकर्त्यांना विचारतो आणि मग सांगतो, आणि मग असा असं चित्र निर्माण केल्यानंतर वाघमारेंनी काँग्रेसला पाठिंबा जाहीर केला. आता काँग्रेसचे माजी आमदार सेवक वाघाये यांचं सुद्धा नाव एक बडं प्रस्थ म्हणून तिथं समजलं जातं, त्यांच्या मागे जनाधार असल्याचं बोललं जातं. त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलेला आहे. आता हे दोन्ही उमेदवार भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसचं गणित बिघ बिघडवणार असं मानलं जात होतं. प्रचारात ज्याला आपण म्हणतो तर तो बहुजन वंचित आघाडी किंवा ज्याला आपण म्हणतो बहुजन समाज पार्टी यांचा, मी मगाशी म्हटलं तसा एक यांच्या उमेदवारीवरून म्हणजे बसपाच्या उमेदवारीवरून किंवा अपक्षांच्या उमेदवारीवरून पार्टी कॅडर च्या मनात रोष असला तरी पण ही शेवटी निवडणूक आहे. पण म्हणजे तुम्हाला आणखी एक एका वेगळ्या मुद्द्याकडे मी लक्ष वेधू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने विदर्भातला एकही मतदारसंघामध्ये आपला उमेदवार दिलेला नाही आणि भंडारा गोंदियाची हक्काची जागा मात्र त्यांनी सोडली. कोणासाठी सोडली तर आता अलीकडे म्हणजे नव्या महायुतीच्या घटक पक्ष म्हणून त्यांनी भारतीय जनता पार्टीला सोडली. आता हा कार्यकर्त्यांकडून हा विषय तिथे नाही म्हटलं तरी अधेमध्ये चर्चेला येत असतो. प्रफुल्ल पटेल म्हणजे त्याला काय म्हणतात की माझं नेतृत्व सक्षम आहे असल्या थाटात ते वावरत असतात किंवा त्यांचं राजकारण जे काय ते राष्ट्रीय राजकारण होत होत असल्यामुळे त्यांचा भंडारा गोंदिया मतदारसंघातील वावर हा नेहमीच राष्ट्रीय नेता या चौकटीतील राहिलेला आहे. पण मध्यंतरी ते असं म्हणाले होते की गोंदियाच्या बैठकीत बहुधा ते बोलले होते की भंडारा गोंदिया जिल्ह्यातल्या सर्वच पक्षांच्या नेत्यांचा मी रेफरी आहे असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. मग मला असं वाटतं की या प्रफुल्ल पटेलांनी परिणय फुके यांना उमेदवारी मिळू नये याच्यासाठी बऱ्यापैकी प्रयत्न केले होते. मग आता या निवडणुकीला बसपा असेल किंवा काँग्रेस किंवा भारतीय जनता पार्टीच्या खेरीजच्या मतांचं ज्याला आपण म्हणतो मतांची टक्केवारी कशी वळवली जाऊ शकते ह्यावर या मतदारसंघाचं भविष्य राहणार आहे. तुम्ही या काँग्रेसेतर किंवा भाजपेतर मतांकडे दुर्लक्ष करू नका, कारण यांची जी काही टक्केवारी आहे, यांचं जे काही मतदान आहे त्यांनी कदाचित आश्चर्यात टाकणारा निकाल आपल्या पुढे येऊ शकतो.
भंडारा गोंदियातली निवडणूक कोणत्या मुद्द्यांवर लढली जाईल? स्थानिक मुद्दे असतील की राष्ट्रीय मुद्द्यांवर ही निवडणूक लढली जाईल?
राष्ट्रीय घ्या तुम्ही, म्हणजे मुद्दे समजा जर तुम्ही राष्ट्रीय घेतलेत किंवा स्थानिक घेतले तरी पण एक मुद्दा साधारणतः अलीकडच्या काळात तर नवमतदार अतिशय वाढले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या मनात रुंजी घालणारा एक प्रश्न आहे की देशातले आणि राज्यस्तरावरचे नेते असताना सुद्धा आपला मतदारसंघ पुरेशी प्रगती करू शकला आहे का, की आपला मतदारसंघ अन्य मतदारसंघाच्या तुलनेत मागास राहिला आहे. त्याच्यामुळे आपल्या मतदारसंघाचं मागासलेपण हा एक महत्वाचा मुद्दा भंडारा गोंदिया मतदारसंघात राहील असं मला वाटतं. तसं म्हटलं तर दशकभरात एकही मोठा उद्योग आला नाही. एम I D सीतल्या भूखंडांवर गुरे चरत असतात याचे याची छायाचित्र आम्ही वृत्तपत्रांनी अनेक छापलेली आहेत. त्यानंतर भेल प्रकल्पाचं भूमिपूजन तेवढं झालं, पण बडे उद्योग नाही आणि त्यातून मग बेरोजगारी कशी वाढली ह्याचा एक ज्याला खल तो नवमतदारांमध्येच नाही तर जुन्या मतदारांमध्ये सुद्धा बऱ्यापैकी वाढलेला आहे. मध्यंतरी अनेक बातम्या पण आपण वाचल्या असतील की धान उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते सुटलेले नाही आहेत. राईस क्लस्टर जे होतं ते घोषणेमध्ये अडकलेलं आहे. उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभावाचा मुद्दा जो होता तो अद्याप प्रलंबित आहे. आणि असे अनेक प्रश्न आहेत की म्हणजे याचा किती परिणाम होतो माहिती नाही, पण या अशा प्रश्नांची सरबत्ती राजकीय निवडणुकांना सामोरे जात असणाऱ्या उमेदवारांना मात्र भेडसावत असते. आता बारमाही वाहणारी वैनगंगा नदी आहे, या काठावरील गावांना पाणी टंचाईचा समजा जर सामना करावा लागत असेल तर तो मुद्दा निवडणुकीमध्ये अधेमध्ये उमेदवारांना म्हणजे त्यांना अडचणीत आणणारा आहे. दुसरा एक महत्वाचा म्हणजे सनातन मुद्दा आहे हा इकडचा, तो म्हणजे गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांचा. आता हा गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांचा जो काही मुद्दा आहे ना, तो त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न फार महत्वाचा आहे. त्याखेरीज धापेवाडा उपसा सिंचन योजनेचा असेल, तिरोड्या पलीकडे ती सरकलेली नाही आहे वगैरे वगैरे असे मुद्दे आहेत. पर्यटनाच्या विकासाची संधी असल्याचाही एक मुद्दा वारंवार रेटला जात असतो. इतकं जरी असलं तरी पण या भंडारा गोंदिया मतदारसंघामध्ये विकास झालाच नाही असं बिलकुल नाही आहे. साधारणतः पुढच्या काळामध्ये रेल्वे लाईन वाढत तिकडे जाणार आहे, मेट्रोची तुम्हाला ती माहिती आहे. त्यानंतर सिमेंटचे रस्ते तिथपर्यंत पोहोचले आहे. भंडारा गोंदियाचा जो काही माल आहे तो समृद्धी महामार्गाद्वारे मुंबईपर्यंत पोहोचवण्याच्या घोषणा आतापर्यंत झालेल्या आहे. गोसेखुर्दचा मुद्दा वेगवान करण्यावर आता सर्वच राजकीय नेते, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस आणि म्हणजे अजितदादांचा गट आणि भारतीय जनता पार्टीचे नेते एकत्र आले असल्यामुळे आणि नागपुरातले नितीन गडकरी त्यांना बऱ्यापैकी मदत करत असल्यामुळे आणि देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष असल्यामुळे मला असं वाटतं की या सर्व भंडारा गोंदिया मतदारसंघातील प्रश्नांची तातडीने सोडवणूक व्हावी याच्यासाठी ते लक्ष देतील असं आहे. पण तरीही म्हणजे इतक्या प्रश्नांची जमवाजमव केली असताना किंवा या प्रश्नांचा खल केला असतानाही हा ओबीसी बहुल मतदारसंघ आहे.
त्याच्यामुळे अलीकडच्या काळातल्या राजकारणाची दिशा आपण समजा जर बघितली तर आपल्या लक्षात येतं की जिथे कुठेही जा, राष्ट्रीय मुद्द्यांचा कितीही तुम्ही उच्चारवात घोष केला तरी पण जातीय प्रश्न आपल्या अंगावर येत असतात. हे सेम आपण चंद्रपूरमध्ये बघितलं मतदारसंघामध्ये, ही सेम ज्याला आपण म्हणतो की रचना आपल्याला तिकडे बुलढाणा मतदारसंघापासून यवतमाळपर्यंत आणि इकडच्या गडचिरोलीपासून तर नागपूरपर्यंत ही आपल्याला दिसते की साधारणतः जातीचा प्रश्न अव्हेरून समजा जर विकासाच्या प्रश्नांवर आपण अंमल केला तर या भारतीय राज्यघटनाकारांना अपेक्षित असणारं खरं लोकशाहीचं बळकट रूप आपण मतदानातून साध्य करू शकू, असं विनम्र निवेदन मला या निमित्ताने करावं असं वाटतं.
तर खूप खूप धन्यवाद. तुमच्या विश्लेषणामुळे फारशा चर्चेत नसणाऱ्या मतदारसंघाबद्दल बऱ्याच काही नव्या जुन्या गोष्टी कळाल्या. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, हे विश्लेषण कसं वाटलं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि the politics या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.